बालमित्रांनो, हे आहे मराठी बालभारती इयत्ता दुसरीचं मुखपृष्ठ, म्हणजे बाहेरचं पेज, कव्हर पेज आहे की नाही. आता या कव्हर पेजवर तुम्हाला काय काय दिसत आहे सांगा मला. हे काय दिसत आहे सांगा? झाड आहे, बरोबर. या झाडाच्या इथं काय आहे? एक छोटस बीळ दिसतंय आणि त्या बिळातून कोण आलंय? उंदीर बाहेर आलेला दिसतोय, बरोबर. आणि हे काय आहे? हे काय आहे सांगा बरं. ही मुलं काय खेळतायत? काय खेळतायत ही मुलं? हम्म रिंगा रिंगा भरायचं का खेळ खेळत बसलेले आहे की नाही दोघी मिळून. या झाडालाच हे काय बांधलेलं आहे? झोका बांधलेला आहे. आणि ही मुलगी काय करते? झोके घेत आहे. आणि झोक्याच्या बाजूला हे काय दिसतंय? फुलपाखरू आलेलं दिसतंय. इकडं काय ही दोन मुलं करतायत? एक मोठी पेन्सिल घेऊन चाललेले दिसतायत, बरोबर. हे काय आहे? हे इकडं काय दिसतंय? हे निळं निळं हे निळं पाखरू आलेलं दिसतंय, बरोबर. आणि या झाडावर काय आहे? घरट्या आहे. आणि त्या घरट्यामध्ये काय आहेत? छोटी छोटी चिवताईची पिल्ल आहेत. आणि एक चिवताई, एक पक्षीन आपल्या पिल्लांना खाऊ घेऊन आलेले आहे. आणि सगळे आ करून बसलेले नाही, चोच चोच उघडून, आणि काय करत आहे? पिल्लांना खाऊ देत आहे, बरोबर. आता या चित्रात तुम्ही जे जे पाहिलं हे तुम्ही घरी गेल्यानंतर मम्मी पप्पांना सांगायचं, आम्ही चित्रात काय काय पाहिलं आणि चित्राचं वर्णन करून सांगायचं. काय आता प्रत्येकाने एका एकानं पुढे येऊन चित्राचं वर्णन करून सांगायचं. जमेल ना तुम्हाला? ठीक आहे.